गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरातील मायादेवी नगरमध्ये वास्तव्यास असणारे पत्रकार काशिनाथचव्हाण यांच्या घरात गुरुवारी दुपारी 1 ते 2च्या दरम्यान चोरीची घटना घडली. पत्रकार काशिनाथचव्हाण हे कामानिमित्त बाहेर असल्याने तसंच त्यांची पत्नी या मुलांसोबत घराबाहेर गेल्याने घरी दरवाजाला कुलूप लावलं होतं. या संधीचा चोरट्यांनी फायदा घेत भर दुपारी दरवाजाच्या कडी कोयंडा कापून घरात प्रवेश करत कपाटातून 7 ग्रॅम सोन्याची चैन, चांदीची ब्रेसलेट आणि जवळपास 1 लाख रुपये रोकड चोरट्यांनी लंपास करत पोबारा केला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठलं आणि पुढील तपास सुरू आहे. दरम्यान भर दुपारी झालेल्या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
काय घटना घडली नेमकी?
घटना अशी घडली की 1 वाजता 1 वाजताच्या सुमारास माझ्या दोन मुली घेऊन मी अंशुली ब्युटी पार्लरच्या तिथे केस कापायला गेले आणि घरी आले तर पाहिलं तर पूर्ण कोंडा वगैरे सगळा तोडलेला, कपाटाचं लॉकर वगैरे सगळं तोडलेलं, सगळं सामान वगैरे, सगळ्या साड्या गिड्या इकडं सगळ्या टाकून दिलं आहे आणि आमच्या कपाटातले पैसे प्लस सोनं वगैरे सगळं चोरीला नेलं आहे.
शांत.
त्याच्यामध्ये सोन्याची साखळी होती, चांदीचं ब्रासलेट होतं आणि 1 लाख रुपये रोकड होती.